आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुलढाणा जिल्हा पुरवठा अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकला. 25,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक. पुरवठा विभागातील एक सेवानिवृत्त कर्मचारीचा देखील सहभाग. शासनाच्या हमी केंद्रावर ज्वारी विक्री केलेल्या शेतकऱ्याला बिल अदा करण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारीकडून 70,000 रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली. सदर प्रकरणी 25,000 रुपयांच्या पहिली इन्स्टॉलमेंट घेताना जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन नंदकिशोर टेकाळे याला त्याच्या पंटरसह आज रंगेहात पकडण्यात आले. जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयातच अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने हा सापळा यशस्वी केला. या कारवाईनंतर मात्र महसूल विभागासह जिल्हा प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. एसीबीने तात्काळ जिल्हा पुरवठा अधिकारी टेकाळे याच्या चिखली निवासस्थानाची झाडाझडती घेतली. अँटी करप्शन ब्युरोने दिलेल्या माहितीनुसार धाड परिक्षेत्रातील एका शेतकऱ्याने शासनाच्या हमीभाव केंद्रावर विक्री केली आहे. या ज्वारीचे बिल निघण्यास कोणतीही अडचण येऊ नये यासाठी तसेच भविष्यात ज्वारीची विक्रीची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याकडून 70,000 रुपये लाचेची मागणी करण्यात आली होती. विशेष म्हणजे यासंदर्भात एसीबीने 21 जुलै आणि 22 जुलै असे 2 दिवस खातरजमा केली. जिल्हा पुरवठा अधिकारी टेकाळे हा सेवानिवृत्त कर्मचारी देवानंद खंडागळे याच्या मार्फत सदर शेतकऱ्याशी लाचेचा व्यवहार करीत होता. तडजोडीअटी 50,000 रुपये देण्याचे निश्चित झाले. त्यातील 25,000 रुपये लाचेचा पहिला हप्ता घेऊन शेतकरी जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात आज दुपारी पोहोचला. साध्या वेशातील एसीबीच्या पथकानेही कार्यालयात सापळा रचला होता. याचवेळी लाच स्वीकारताना जिल्हा पुरवठा अधिकारी टेकाळे यांस रंगेहात पकडण्यात आले. त्याच्यासोबतच खंडागळेलाही ताब्यात घेण्यात आले. या दोघांविरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान एसीबीच्या एका पथकाने टेकाळ्याच्या चिखली निवासस्थानाची झाडाझडती घेतली. टेकाळे सासऱ्याकडे राहत असल्याचे कळते. त्या ठिकाणी मात्र एसीबीला रोख रक्कम मिळून आली नाही. इकडे मात्र जिल्हा प्रशासनाचे धाबे दणाणले आहे. एसीबीच्या या यशस्वी कारवाईत एसीबीचे PI Ramesh Pawar, Vilas Gunsige, सफौ श्याम भांगे, पोहेकॉ प्रवीण बैरागी, राजेंद्र क्षीरसागर, पोना जगदीश जवार, रणजित व्यवहारे, शैलेश साणवणे, गजानन गालडे, पोकॉ स्वाती वाणी, Nitin Shete, anti corruption bureau Buldhana यांनी पार पाडली. दयालसिंग चव्हाण, बुलढाणा.